एकदम बरोबर वाचले तुम्ही. जी कांडी महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला पन्नास साठ रुपये, इव्हन एकदम सुरुवातीच्या काळात दोनशे रुपयाला गेली होती, ती चाऱ्याची कांडी आज तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून निखिल सरला बोलल्याच्या नंतर फक्त दहा रुपयाला मिळते. दहा रुपयालाच नाही, जर हजारोमध्ये क्वांटिटी जर घेतली तर ती त्याच्यापेक्षा बी कमीमध्ये बसेल. मग ती कांडी कोणती आहे, तर ती कांडी आहे तुमची five G, American five G. सगळ्या महाराष्ट्राला वेड ज्या चाऱ्यानं लावलं होतं, म्हणजे इव्हन ओरिजिनल मक्का क्रॉस कोणता, कारण ऑलरेडी भरपूर विद्यापीठांनी मक्का क्रॉसचे दावे वेगवेगळे केले, तर अमेरिकन फाईव्ह जी मक्यासारखा दिसणारा, मक्यासारखा वास येणारा, मक्यासारखी चव असणारा चारा म्हणून याची ख्याती आहे. तर ही कांडी दहा रुपयाला तुम्ही उपलब्ध केली. चाऱ्याच्या संदर्भात आणि कांडीच्या उपलब्धतेच्या संदर्भात निखिल सरांशी बोलूया. निखिल सर आहेत आपल्यासोबत.
सर खरं सांगायला गेलं तर कांडी पैसा हा विषय नाहीये, विषय आहे की ही खरंच खूप चांगला बेस्ट चारा आहे. तुम्ही वास घेऊन बघू शकता, एकदम सेम मक्याचा कंटेन आहे. ह्याला तुरा जरी थंडीच्या दिवसात वर्षातून आला तर तो सेम मक्याचाच येतो. प्रोटीनचं प्रमाण वगैरे पण खूप चांगलं आहे. मी आता टेस्टिंगला पण ते पाठवले, त्याचा लवकरच आपण व्हिडिओच्या माध्यमातून टेस्टिंगचा रिपोर्ट पण देऊ. पण सत्यता ही की ही कांडी खूप चांगली, फक्त सर त्यातल्या काही गोष्टी ज्या आहेत ज्या सांगितल्या जात नाहीत त्या पण मला वाटतं की तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगितल्या जाव्या.
शंभर टक्के कळायला पाहिजे लोकांना हा चारा इतका चलतो तर का चलतो का, याची सगळ्या गोष्टीच्या संदर्भात, त्यासाठीच मी आलो इथं आज.
आता
<laughs>
सर त्यात चांगलं म्हणजे प्रोटीनचं प्रमाण वगैरे चांगले, दूध वाढीला शंभर टक्के रिझल्ट देणारा चारा आहे. नेपियर कुठलाही दूध वाढीला रिझल्ट देत नाही, पण हा शंभर टक्के रिझल्ट देतो.
बरं,
फक्त उणीव ह्याच्यात एकच आहे की कांडी एवढी महाग विकली जाते वगैरे, ह्याचे कारण एकच आहे की कांदा थोडा, हे जे घास आहे थोडासा स्लो वाढतो, त्याची वाढ आहे ते एकदम धीम्या गतीने.
पहिली कापणी लय दमाने येते, मला पण अनुभव आहे.
हां, पहिली कापणी स्लो होती, उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात चांगली वाढ राहते, थंडीत थोडीशी मिडियम वाढ राहते.
बर,
साधारण सर वर्षाकाठी ह्याच्या तीन ते चार कापण्या होतात.
अच्छा.
बऱ्याच वेळा काय होतं, गाय पालनवाले लोक ह्याला ॲग्री करत नाहीत, पण सत्यता ही की सर कुठला पण प्रोटीनवाला चारा असला तर थोडा वेळ त्याला पौष्टिक त्याला जातो. जर तुम्ही फास्ट वाढणारा चारा घ्याल नेपियर, आता माझ्याकडे दुसरे सात प्रकारचे नेपियर आहेत, पण त्यातले प्रोटीनचं प्रमाण शंभर टक्के कमी आहे, कारण तो पाण्याच्या जीवावरती येतो, त्यात पाणीच मोठ्या प्रमाणात राहते.
कापून फक्त आपण झाडाच्या रूपात पाणी टाकालो जनावराला.
बरोबर, पौष्टिकता येण्यासाठी, जमिनीतले मूळ घटक येण्यासाठी तीन चार महिन्याचा कालावधी ज्यावेळेस झाडं घेतं त्यावेळेस पौष्टिकता सुपीकता त्यात चांगली राहते आणि त्याचा शंभर टक्के दूध वाढीला रिझल्ट भेटतो.
पान पण ज्यावेळेस आम्ही बघतो ना, आपण आपण बघतो तर मक्यासारखं दिसणार आहे. दुसरा मुद्दा की रट पान आहे थोडं, म्हणजे इतर पानं बघितल्या नेपियरची कसं होतं त्याच्यामध्ये पाण्याचा अंश स्पष्ट जाणवतो, पण ह्याच्यामध्ये ती तुम्ही जे बोलले का हा शाईन असते, सगळ्या गोष्टी येतात.
हो हो हो, पाण्याचं प्रमाण पण कमी असते, शाईन असते सर याच्यावर. आणि दुसरी गोष्ट सर, याला कूस वगैरे कसलीच नाहीये, काढायला खूप बेस्ट आहे. एका कांड्याला तुम्ही बघू शकता सर, साधारण एक पाच पंचवीस पन्नासच्या आसपास फुटवे आरामशीर असतील.
तर हे काय एकच इथं बघितलं, खूप मोठा फुटवा आहे. तर हे हे पूर्ण
तर तीन जर बेच काढली ह्याची तर एक वजं उचलणार नाही, ती तीन बेचडाचं एक वजं उचलणार नाही.
तीन वेचाडाचं.
साधारण ज्यांच्याकडे एक दहा वीस शेळ्या आहेत ना त्यांना एक शंभर एक कांड्या तर लावायला काही हरकत नाही सर.
बरं, कांडी महाग असण्याचं कारण काय? इतके दिवस महाराष्ट्रामध्ये एवढी महाग होती,
तर मग कारण एकच की सर, एक तुम्ही बघू शकता या कांडीत ह्याच्यात एक ते दोन कांड्या फक्त निघणार, ह्याला सगळा पाला जास्त आहे, कांड्या एक तर नाही आहेत त्यात पण कांड्यात सर सत्यता सांगायला गेलं तर कांड्याचं जर्मिनेशन फार कमी आहे.
म्हणजे मध्ये
तुम्ही शंभर कांड्या लावल्या तर साठ कांड्याच्या आसपास, सत्तर कांड्याच्या आसपास कांडी उगवणार, तीस ते चाळीस टक्के कांडी येत नाही. हे कोण खरं सांगत नाही, पण सत्यता ही की कुठली कांडी उगवेल आणि कुठली उगवणार नाही मला आणि तुम्हाला पण नाही सांगता येणार, कारण की हे ऍक्च्युली चारा आपल्या इथं बनलेलाच नाही, हा बाहेरच्या देशातला चारा आहे. तिथल्या जमिनीप्रमाणे, तिथल्या वातावरणाप्रमाणे त्याच्या गोष्टी आपल्या थोड्याशा अडचणी येतात. तुम्ही प्लॉटमध्ये पण बघू शकता, काही वेळेस एखादं बेच चांगलं, काही वेळेस एखादं बेच खाली. फक्त पौष्टिकता चांगली आहे, केवळ ह्याच गोष्टीवर विकला जातो आणि ह्याच गोष्टीवर मी स्वतः वापरतोय.
बेचाडाचं काय नाही सर, एखादी येणार एखादी नाही, एका माईचे लेकरं सारखे नसतात, त्यात काय एवढं.
हा
पण दुसरा मुद्दा असा आहे की चाऱ्याच्या सगळ्या व्हरायटी तुम्ही देतात, पद्धतशीरपणे त्याचे न्यूट्रिशन व्हॅल्यू समजावून सांगतात. आणि माझ्या म्हणण्यावर आजचा पण विषय तुम्हाला आवर्जून सांगतो, नेपियरचा अमेरिकन फाईव्ह जीचा रेट हा आम्ही दोघांनी डिस्कस केल्याच्या नंतर कमी झालाय, शंभर टक्के झालाय. कारण दहा रुपयाला सहसा कांडी भेटली नाही तुम्हाला याच्या अगोदर कुठं.
सर, मी स्वतः कांडी ह्याची खरेदी करताना पन्नास रुपयाला एक कांडीप्रमाणे वीस हजार रुपयाच्या कांड्या घेतल्या होत्या आणि त्यातल्या निम्म्या कांड्या आल्या, निम्म्या आल्या नाही त्या. परत स्टेप बाय स्टेप वाढवत गेलो. म्हणजे मी महाग घेतली पण मी महाग विकतोय अशातला काय भाग नाही. मी दहा रुपये थोडेफार जास्त विकायचो, पण आता असं वाटतं की
नाही, सगळीकडेच आहे ना. लोक लोक हुशार आहेत, लोक फक्त मोबाईल चॅनल बघून नाही, सगळ्याचे चॅनल बघून व्हिडिओ बघून शेवटी येतात.
येस येस येस
पण त्याला माहिती आहे की बाबा चला ह्याच्याकडे आपल्याला खात्रीशीर भेटतंय.
आणि मला पण आनंद वाटतो तुमच्या मार्फतीने भरपूर शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं जाते, शेतकऱ्यांचा फायदा व्हावा, माझा फायदा व्हावा, हा प्रामाणिक उद्देश.
बघा, परत एकदा आठवण करून देतोय की हा चारा महाराष्ट्रातल्या लोकांसाठी, दूध उत्पादक असो, शेळी उत्पादक असो किंवा शेळी पालक असो, सगळ्यासाठी ह्या चाऱ्याची मागणी होती.
तर हा चारा प्रत्येकानं लागवड करावा, कारण की प्र प्रत्येकच गोष्ट तुम्हाला नेपियरमधली कुठली सुपीक किंवा चांगली मिळणार नाही.
म्हणून मी मुद्दाम
नेपियरमध्ये शंभर टक्के छाती ठोकपणे मी सांगू शकतो, किंवा तुम्ही टेस्टिंगला सर तुम्ही स्वतः पण टेस्ट करू शकता की एवढं प्रोटीनवाला चारा नेपियरमध्ये कुठलाच नाही. फक्त अडचण एकच मी पुन्हा पुन्हा सांगतोय की वाढ स्लो आहे, पण रिझल्ट खूप छान आहे. ज्यांच्याकडे जास्त क्षेत्र आहे त्यांना शंभर टक्के लावा, ज्यांच्याकडे कमी शेळ्या आहेत त्यांना तर आवर्जून लावा, कारण की कमी शेळ्या असल्यानंतर जास्त काय नाही, रोज एक बेच तोडून घातलं तरी चार शेळ्या सररायला, चार शेळ्यांना सरणार, आरामशीर दिवसभर खाऊ शकतात.
एका बेचाडामध्ये चार जणांवर आरामात आडवे पडतात. बघा ना आता हे किती भरपूर पाला. दुसरी गोष्ट, बाकीच्या सारखं नाही ना, ठोंबामध्ये सगळं गेलं म्हणून. याचा बुडातलं जरासा भाग जर सोडा तर बाकी सगळा पालाच आहे बुडापासून.
आणि सर सगळं खाल्लं जाते, बूड सुद्धा खाल्लं जाते, मक्याचा स्मेल असल्यामुळे
हा, आता ही बघा ना, ही बुडापासून ज्यावेळेस बघायलो का इथं फक्त इथपर्यंत कांडे आहेत, तुम्ही म्हणता तसं फक्त दोन तीन ठोंब, तर तिथून जर वरपर्यंत पाहिलं तर हे सगळा पालाच आहे.
पालाच आहे, पाल्याचं प्रमाण जास्त आहे, वजन पण सर चांगलं आहे.
त्या गोष्टी बघा
एकरी साधारण सर चाळीस टनापर्यंत उत्पादन काढू शकतात शेतकरी, जर पावसाळ्याच्या सीझन आणि उन्हाळ्याच्या सीझनमध्ये. थंडीत थोडंसं उत्पादन कमी निघेल.
नाही, प्रत्येक चाऱ्याचं आहे. थंडीमध्ये माणसं गारठ्याले तर जनावर चाऱ्याचं काय घेऊन बसले.
हां, त्यामुळे गाय पालनवाले सुद्धा आनंदाने हे करू शकतात. ज्यांना खरंच असं वाटतंय की खूप महागाई वगैरे, त्यांना एक पाच पन्नास शंभर कांड्याच्या पुढे घ्या. फक्त शंभर कांड्याच्या पुढे पाठव पाठवलं जातं. शंभर कांड्याचं स्वतः घरी बेणं तयार करा, लय खर्च करू नका. म्हणजे माझ्याकडून नाही, कुठून पण घेऊन लय खर्च न करता कमीत कमी करायचा प्रयत्न करा, पण प्रत्येकानं लागवड करा आणि आवर्जून रिझल्ट बघा. जर तुम्हाला चांगलं वाटलं तर मोठ्या प्रमाणात लागवड करायचं, तर त्यातलं बेणं काढून काय हरकत नाही.
महाराष्ट्रातल्या मनातला चारा, नजरेतला चारा, महाराष्ट्राच्या लोकांच्या मनातला रेट तुम्ही केला आणि तिसरी गोष्ट लोकांच्या मनातल्या अडचणी तुम्ही दूर केल्या. आता चारा ऑर्डर करण्यासाठी तुम्ही त्यांना संपर्क करून शंभर टक्के करू शकता. अजून अजून जर माहिती पाहिजे असेल तर बाकीचे व्हिडिओ आहेत, कारण प्रत्येक चाऱ्यावर निधी गोट फार्मवरचे व्हिडिओ टाकले आहेत. निखिल सरांचा चाऱ्याचा तगडा अभ्यास आणि अनुभव आहे. काय अडचणी असतील तर थेट विचारा, बरोबर आहे. चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत शेळी पालनाचं पूर्ण कारभार इचकून पाहिल्याशिवाय चारा शेळी हे ते पुढं जाऊ नका, कारण हा धंदाच असा आहे की सगळं शिकावं लागतंय. एखादा भाग जर सुटला तर मग डायरेक्ट तुमच्या मुदलात घाट आहे. मग चारा लागवड करा, सगळ्या गोष्टी करा. संपर्क दिला, पत्ता दिला, निधी गोट फार्म, मुक्काम विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
सातारा.
धन्यवाद.